खूप छान वाटतं ना जेव्हा आपण एखादं काम खूप मन लावून करतोय आणि जेव्हा त्याचं एक छोटंसं असं रिकग्नायझेशन भेटतं. तर माझ्या <laughs> सोबत आज एक खूप मजेदार गोष्ट झाली आहे. तर गाईज, मी आज गेले होते पार्लरला आणि माझं regular parlour बंद होतं, म्हणून मी विचार केला की चल, जवळच एक पार्लर आहे, तर तिथे आपण ट्राय करून बघूया. तर मग मी आत गेले आणि काम सुरू झालं. तितक्यात त्या पार्लरवाल्या ताई मला म्हणाल्या, "तू यूट्यूबवर व्हिडिओ टाकतेस ना? मी बघते तुझे व्हिडिओ." हे ऐकून लिटरली माझा दिवसच सुंदर झाला. कधी कधी कसं होतं ना, आपल्याला वाटत असतं की आपले कंटेंट पोचत आहेत की नाही, पण अशा छोट्या छोट्या मोमेंट्समुळे ना खूप मोटिवेशन मिळालं मला आज. कोणी आपल्याला ओळखतंय, आपल्या कामाला ॲप्रिशिएट करतंय, that feeling is just amazing. तर मला खूप छान वाटलं आणि त्यांची सर्विस पण खूप छान दिली आहे त्या ताईंनी. सो या आहेत शॉपच्या ओनर, पार्लरच्या ओनर. तो आप बताइए, आपका शॉप कहाँ पे है, आपके शॉप का नाम?
मेरा शॉप का नाम श्रद्धा स्पा एंड ब्यूटी सैलून है और ये सालवी नगर रबाले में आता है, सेक्टर 30 में, शॉप नंबर 10.
तो आप क्या क्या सर्विस मतलब?
हमारे यहाँ पर ऑल टाइप की सर्विस होते हैं, जैसे हेअर ट्रीटमेंट से लेके acne, facials, manicure, pedicures, hair spa, protein hair spa and bridal package, pre bride package, makeup होता है, ऑल चीज़ें होती हैं.
तर ॲक्च्युली यांची सर्व्हिस खूप चांगली आहे आणि एकदम अफोर्डेबल प्राईस रेंजमध्ये आहे.
Thank you, thank you,
So girls, and bridal package पण तुम्हाला अफोर्डेबल प्राईसमध्ये भेटेल. तर गर्ल्स, नक्की विजिट करा, खूप चांगली सर्व्हिस आहे यांची.
thank you Darshana, thank you.
okay.